Chandrapur जिल्ह्यातील प्रमुख औद्योगिक शहर असलेल्या घुग्घुसमध्ये मागील 9 वर्षांपासून सुरू असलेली सर्वधर्मीय महाआरतीची परंपरा याही वर्षी कायम राहिली. काल गांधी चौकातील श्रीराम गणेश मंडळातर्फे या महाआरतीचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी माजी मंत्री व आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या शुभ हस्ते महाआरती पार पडली. तसेच घुग्घुसचे भूमिपुत्र व राजुरा विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवराव भोंगळे यांचीही उपस्थिती होती. आमदार सुधीर मुनगंटीवार म्हणाले, घुग्घुस हे मिनी इंडिया आहे. येथे सर्व धर्म पंथांचे लोक गुण्यागोविंदानं राहतात. ही महाआरती केवळ धार्मिक कृती नसून समाजात एकोपा व सौहार्द निर्माण करणारी सामाजिक चळवळ आहे. तर आमदार देवराव भोंगळे यांनी मत व्यक्त केलं की ही महाआरती म्हणजे सर्वधर्म समभाव या मूल्यांची प्रेरणा देणारी एक परंपरा आहे. या महाआरतीत हिंदू, मुस्लिम, बौद्ध, ख्रिस्ती, शीख समाजातील प्रतिनिधी उत्साहाने सहभागी झाले. सर्व धर्म पंथांचे नागरिक एकत्र येऊन केलेली ही महाआरती सलोखा, ऐक्य आणि बंधुभावाचा संदेश देणारी ठरली. जय श्रीराम गणेश मंडळाच्या पुढाकाराने सुरू झालेली ही परंपरा आज घुग्घुसच्या सामाजिक ऐक्याचं प्रतीक बनली आहे.
सार्वजनिक गणेश उत्सव हा हम सब साथ साथ है हा भाव निर्माण करणारा उत्सव आहे.
हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध सर्व धर्माचे प्रमुख नेते, सर्व धर्माचे प्रमुख मान्यवरांच्या हाताने घुग्घुस येथे श्री गणेशाची पूजा केली जाते, आरती केली जाते. घुग्घुसमध्ये विविध धर्माचे लोक गुण्या गोविंदांनी नांदतात आणि हाच भाव की हम सब साथ साथ है या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करण्याचा प्रयत्न होतो आणि अतिशय उत्तम पद्धतीने हा कार्यक्रम स्थानिक ठिकाणचे गणेश भक्त करतात. अनेक वर्षापासून या कार्यक्रमामध्ये मी उपस्थित राहतो आहे. हा मला वाटतं की इतरांनी आदर्श घ्यावा असा कार्यक्रम आहे. जात कोणतीही असू द्या, धर्म कोणताही असू द्या, जेव्हा उत्सव येतो तेव्हा हम सब साथ साथ है हा भाव निश्चितपणे निर्माण झाला पाहिजे.